या काय सांता क्लॉज बनवले? हा बस का भाई, काय चालले का? मागे आलं धावत, मागे आलं. गुड मॉर्निंग दादू. आता उठल्यावर आंघोळ बिंगोल केली ना, चालल्यावर डायरेक्ट आता कॉलेजला. बघू आता कोण कोण येते कॉलेजमध्ये. बरेच दिवसांशी चाललो कॉलेजला ना, टायमिंग पण चेंज केले कॉलेजचा. चला आता जाऊ कॉलेजला. आणि कॉलेजचा टायमिंग चेंज केले तर माझा जिमला जावाचा पण अजून काही फिक्स नाही टाईम. सकाळी जातो ना मी जिमला, म्हणून आता बघायला लागेल, काहीतरी फिक्स करायला लागेल एक टाईम ना, त्या टायमाला जिमला जाणार. आता चला जाऊ आता कॉलेजला. हॅलो, आता आम्ही कॉलेजमध्ये आहे बघा. यावेळी तिघा जण आले ना, बाकीचे वर्गान पोचले. चला आता जाऊ वर्गान, बघू. हे बघा, ए सर फेल करीला, नाव लिहू पटापट. हे त्यांनी वेदचा लिहून घेतले, वेदचा नाव लिहून घेतले. वेद, अरे वेद तुझा नाव लिहिला त्यांनी, वेदची सही पण केली. हे मग तुझा, ए तुझा नाव का? वेदचा नाव लिहिला. कडक काम ना बाय. आपण जाऊ ना KFC ला. बस का बाई, याना कोल्ला सांगू नका का हे प्लॅन कॅन्सल करताना. योच योच तो योच. याचा तरी एके टाइम मला फिक्स होते, पण यावेळी सगळी कॅन्सल करता ना का? हा चला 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 बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला. सर ना तो बघा, सर साहेब थांबले. याची केसा बघा कशी कापल्या केसा, मासा कट कडक र. लाजला लाजला, बाहेर धावायला निघल्या, सरांनी पकडला. ऐकत नाही ना पोऱ्या. थंडी लागते का तुला? मग काय झालं, थांब पळाला तो. आता मॅडमने आम्हाला वरती बोलवले, कोणाला बोलवले त्या पण माहित नाही. मी या मॅडम ब्लॉग मध्ये आहे करा.
हे बघा, हे रांगोळी काढतायत आमच्या शिक्षिका.
या काय सांता क्लॉज बनवले? तुम्ही पण शिकता का? लपल्या आई आकडे घराने येऊ का एक? यो भारी वाटते. काय वाटते, संगीत खुर्ची खेळणार. हे संगीत खुर्चीचा कार्यक्रम हा यार. शेल शिल का कामा करायला बोललोय वाटे. साफसफाई करायला नाही लावला पाहिजे बस. बघू चला आता काय कामा करायला लावतात. केली आता आम्ही कामा, दमलो आम्ही. हे बघा सगळा सेटअप आम्ही केल्या, मॅडम सोय काहीच केला नाही, सगळा कामं आम्हीच केल्या यार. बॅनर पासून तर खुर्च्यापर्यंत सगळं आम्हीच केलं. सुटला आता आमचा कॉलेज ना, आम्ही दोघाच जण आहोत, सगळी गेली घरी, आम्हाला टाकून. चला बस, चल रे, थंडीचा ना आपली पोरा. सोडला आता प्रथमेशला त्यांच्या घरी. चल जा, चल येतो, चल मगशा थांब, मग आवरा लाजते का नाला. चला आता जाऊ आपण चिकन आणायला. बरेच दिवसांशी आज आपल्याला चिकन खायला भेटणार आहे, म्हणून आज जाऊ चिकन आणायला. चला आलो आता चिकनच्या शॉपवर, घेतो चिकन ना जातो घरी. भैया भेटेल का चिकन? चिकन भेटेल का?
चिकन चिकन दे ना मग बाई. आवाज येत नाही वाटते बाई याला. हा
2 किलो 5 किलो.
5 किलो दे. यो बघा मोनू भेटले. मोनू घे बोलते
भाई बिग फॅन.
बस का बाई, कॉलेजला चाललेलो तर मोनू भेटला.
मुंबईचा बिग फॅन का?
हा बस का बाई. काय चालले का?
पोरी बघायला.
हा खरोखर
नको रे या नको टाकू.
मग नीट बोलशील तर नीट टाकीन, समजला ना? नीट बोल, नीट टाकीन. काय चालले
गाईस चाललो गाईस मसाला डोसा खावाला.
मग? मना मना ऐ मला,
ये का तुम्ही या खावाला
अरे मना मना.
ये ना चला
त्या सगळ्या ठीक आहे. कट भारी मरले ग, भारी दिसते. एक नंबर, एक नंबर दिसते, कडक.
आपला साधा काम आहे.
ट्रॉफिक लागली लगेच.
तुला माहित आहे इकडे, तुला माहित आहे की मी व्हायरल होले.
हा कया मस्त र. हसायचा होता का? हसायचा होता म्हणा. हसलो ना आता. आवाज का
याला पण दाखल गुलाबजामुनचा भाऊ.
<laughs>
इकडे बघ रे जरा.
चल चल चाललो, चल कॉलेजला जाऊ जा म्हणा. चला आता भेटू कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये येऊन पण काही काम झाला नाही. आता जातो पेट्रोल टाकायला, कारण दुपारी जायचं आहे मला KFC ला. चला आला आता नंबर ना, टाकतो पेट्रोल गाडी ना, जातो लगे घरी. आता चाललो मी प्रथमेशला आणायला. प्रथमेशला घेताव ना, जातो KFC ला. बरेच दिवसांची आज मला चिकन मटन खावायला भेटणार आहे. चला आज जाऊ KFC ला डायरेक्ट प्रथमेशच्या जोडीला. चला यो बघा आला प्रथमेश, आता त्याला घेताव ना, जातो KFC. काय जेलता क्या? पोलीस चेकिंग होती म्हणून आम्ही वळलो ना, दुसऱ्या रस्त्याचे चालले होता रॉंग साईड. ते रस्त्याची धावत होता, जे रस्त्याची वळून आलो आता आम्ही KFC ला चाललेलो आम्ही. तर कोलशेतच्या रोडशी आलो म्हणून इथं आलो व्हिडिओ शूट करायला. आता कोणीच नाही बघा आज इथं. व्हिडिओ शूट करतो आता ना, जातो लगे KFC ला. दवाकच्या KFC ला चाललो आम्ही, बरोबर ना?
हो.
काही चुकीचा बोललो असेल तर बोल.
नाही.
<laughs> चला या बघा सर स्केटिंग करताना परसाला बरं <laughs> हसते तो.
लाजला.
मेरे को भी सिखाना रे. नहीं आएगा भाई, लगेच इन्सल्ट केली आपली. चला यो बघ असा वाकरा दिकरा जाशीला बरं खाली. या याच्या आया आया करू. त्याची स्टाईल बघा, सायकल ओला पकडून स्केटिंग करते. तसाच नेला बजे आणि डायरेक्ट परला बजे खाली. याला फोन आले मामाचा यांचे. आमच्या व्हिडिओ काढून झालाय ना, यांच्या फोटोशूट चालू झाले आता. चष्मा घेतले हवी. यांचं फोटोशूट झाल्यावर जाऊ लगे डायरेक्ट दवॉकला. आता व्हिडिओ काढून ना फोटो काढून झाला आमचा ना, आता जाऊ डायरेक्ट दवॉकला KFC मध्ये. चला पोचलो आता दवॉकला. चला आता आतमध्ये जाऊ. हे इकडे बघ, आधी जाऊ KFC ला, पहिले खाऊ, जाम भूक लागले म्हणा. चला आता जाऊ आधी KFC ला ना, फिरू नंतर. क्रिसमस आले म्हणून सजवले बघा इथं ना, मार्केट भरले, बाजार का तो वार राज बुधवारचा बाजार भरले आज इथं बुधवारचा.
चल, काही शॉपिंग करायची आहे का बुधवारच्या बाजारात? सेल्फ्या चालू होल्या लगेच याच्या कौरच नाही पाठवते पहिले. चला बाजारात फिरू, चला जरा. रस्ते का माल सस्ते में, सगळा सस्ता असेल इथं. सस्ता वाटते आपल्याला पण महाग असते इथं सगळा. चला फिरू बघू जरासा. हाय ऑर्केस्ट्रा पण आहे इथं, लाईव्ह सेटअप. हलद आहे हलद. ते दिवशी पण हलद होती ना, आज पण हलद आहे.
आम्ही
यो बघा ऑर्केस्ट्रा बघा कोणता आहे, आशिष म्हात्रेचा. दवकला तो पण फुल फेमस होले वाटते आशिष म्हात्रे. भैया बघा कसं आल्यान झाडावर फोटो करायला, झाडाजवळ फोटो करायला आल्यान भैया. झाड बघा केवढा मोठं आणले, कंचे आणले रे हो झाड. इचरू चल बाई, मना पण लागते हो झाड, झाड लागते हो मना पण. चल इचरू कंचे आणले. ओनर कोण आहे दवकचा? तर KFC मध्ये इचरू आपण, KFC मध्ये, KFC मध्ये विचारतो. चला आता KFC ला आलो, गर्दी नाही. चला तू तर सांग, तुझा बंद हो? हा थांब, इजर दे ना, चालू हो बरं. विचारशील खरोखर, इज्जत घालवशील. कंचा आहे ते बघ, वरती बघ सगळा लागलेला. आला आमचा ऑर्डर रेडी झाला बाई, ओपन तरी करून द्यायचा होता. हे बघा बकेट घेतले एक. चल वरती जाते का काय वरती? चला वरती जाऊन बसू खावाला. ताव मारीन फुल, बऱ्याच दिवसांची खावाला भेटले नाही. आखी KFC खाली आहे आज, आम्ही दोघाच जण आहो इथं. ना आलो ऑर्डर घेऊन वरती खाता होता. ए खाचल मग मोबाईल ए खाचल संपवी ना का भेटणार नाही लगे, सांगू नको भेटला नाही तर आधीच सांगतो. थांब ना. आता खाऊन पिऊन झाला. आता KFC मध्ये ना यो बर्गर 80 घेतले पार्सल. चला आता जाऊन ना तो प्रथमेश कलाला पुढं बघा, त्याला त्यांच्या मामाचा कॉल आले म्हणून तो पुढे गेला. चला डेकोरेशन बघा कसा, लाइटिंग बघा अशी चमकते. आशिष म्हात्रेचा ऑर्केस्ट्रा चालू आहे तर गर्दी बघा गौरी झाले. हे बघा सोडला आता प्रथमेशला घरी. हे चल good night, tata bye bye. पोचल्या फोन कर मग, करशील ना? हा फोनला पाहिजे, वाट बघतो मी. सोडला प्रथमेशला घरी ना, जातो मी पण आता घरी. चला आता भेटू डायरेक्ट घरी. फॅन भेटला आपलं फॅन. मागे आलं धावत, मागे आलं, मागे आलं. हा Shubham patil vlogs. हा आता आलो मी KFCच्या घरी. चला आता आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.